शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या सभेत सर्वच जुन्या सभेचे रेकॉर्ड तोडले. उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर वाढतच जात आहे आणि त्यांचं आक्रमकतेचं स्वरूप बघून फडणवीस सुद्धा घाबरले की काय अशीच चिन्ह आहेत. आज पुणे येथे स्वारगेटला उद्धव ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा असा काही भरला की सर्व हॉल आणि हॉलच्या बाहेर सुद्धा उद्धव ठाकरेंना बघायला गर्दी झाली होती. पदाधिकारी तर होतेच, परंतु पुण्यातील सामान्य जनतासुद्धा उद्धव ठाकरेंचं कोरोनातील काम बघून त्यांना भेटण्यासाठी, बघण्यासाठी आली होती. आपण बघू शकता, उद्धव ठाकरेंच्या स्वागतासाठी हजारोंच्या संख्येने पदाधिकारी आणि जनता आलेली आहे. त्यांनी फडणवीस यांच्यावर ढेकुणाला मी किंमत देत नाही अशी टीका केली आणि अमित शाह यांना अब्दालीचा तू वंशज आहेस अशी सुद्धा फडणवीस आणि अमित शाह यांच्यावर तोफ डागली. त्यांनी पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना पुण्याच्या विकासासाठी एकत्र व्हा, आपल्यातील गटतट बाजूला ठेवून शिवसेनेचा भगवा झेंडा पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यात फडकवा असे आदेश दिले. त्यावर सर्व कार्यकर्त्यांनी शपथसुद्धा घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुण्यात उद्धव ठाकरेंच्या या सभेने पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह येईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.